घालायला चांगलं वाटतं, तसं डोक्यात आणि मनात सुद्धा चांगलं काहीतरी गेलं पाहिजे. कारण डोक्यात आणि मनात चांगलं गेलं तर सगळं होतं. म्हणून म्हटलं जातं की पोटात तुम्ही कितीही घातला तरी शेवटी पोट हे रिकामच असतं, पण डोक्यात कितीही घालत गेलात तर तो साठा तसाच राहतो, ते कधीही रिकामं होत नाही आणि ते असंच भरत जात असतं. जीवनात कुणीच कधीच निगेटिव्ह नसतं किंवा निराशावादी नसतं किंवा खचलेलं कधीच नसतं. जीवनामध्ये ज्यावेळेला आपण येतो त्यावेळेला प्रत्येक खूप आनंदी, मस्त, मजेत आणि पॉझिटिव्ह असतो. पण परिस्थितीनुसार किंवा घडलेल्या प्रसंगानुसार माणूस हा आयुष्यामध्ये बदलत जात असतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने अप्रोच करता किंवा कशा पद्धतीनं तो उगवलेला दिवस कसा घालवायचा हे तुम्ही मनामध्ये जसं ठरवता तसंच तुमचं आयुष्य हे घडत जात असतं. म्हणजे ही सकाळची जी सोनेरी किरणे असतात, ही सोनेरी किरणे तुमच्या हृदयावरती, मनावरती थाप मारत असतात आणि तुम्ही तुमच्या हृदयाचा दरवाजा उघडलात तर हीच सोनेरी किरणे तुमच्या हृदयामध्ये प्रवेश करतात आणि निराशा, जो अस्वस्थपणा किंवा आपण खचलेला असतो तो कमकुवतपणा सगळं दूर करतात आणि तिथं तुम्हाला सकारात्मक, आत्मविश्वासपूर्वक तुम्हाला छानपैकी मनाला उजाळी देत असतात. पण ही दरवाजे जर तुम्ही उघडलाच नाही तर ती सूर्यकिरणे तुमच्या दरवाजावरती थाप मारतात आणि पाठीमागं निघून जात असतात. आणि आपण मात्र आयुष्यभर कुरकुर करत असतो की माझ्या आयुष्यात चांगलं असं काहीच नाही आहे, माझ्या आयुष्यात कमकुवतपणाच खूप आहे, माझं आयुष्य नेहमी संकटाने आणि दुःखानेच भरलेलं आहे, अशी आपण कंप्लेंट करत असतो. पण त्याच्यामध्ये ना परिस्थितीचा दोष असतो, ना उगवणाऱ्या त्या सूर्याचा दोष असतो, ना कुणाचा दोष असतो. दोष असतो तो आपला असतो, कारण आपण पाहतच नाही. मला सांगा, जर तुम्ही काडेपेटीतल्या काडी एवढा विचार करायला लागला तर ती काडी जशी लहान छोटीशी मेणबत्ती लावू शकते तेवढाच प्रकाश हा आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. पण सकाळी उठल्यानंतर तुम्ही सूर्याप्रमाणे जर विचार करायला लागला, सूर्याचं जर चित्र डोळ्यासमोर आला तर ते विश्वव्यापी होतं, म्हणजे खूप मोठं होत असतं. आपल्यावरती डिपेंड असतं की आपण किती छोटा विचार करतो आणि किती मोठा विचार करतो. काडीपेटीतली काठी छोटी असते पण त्याचा विचार करत असताना एक दिव्याचा विचार करत असतो. पण सूर्याचा जेव्हा विचार करत असतो तेव्हा सूर्यातून असंख्य प्रकाश किरणे बाहेर पडत असतात आणि पूर्ण जग हे त्या सूर्यामध्ये उजळून जात असतं. मग पूर्ण आपलं आयुष्य उजळायचं असेल तर आपले विचार हे मोठे आहेत आणि त्यामुळं काळजी, ताण, तणाव, निराशा, दुःख, वेदना, संकटे हे आयुष्यभर राहणार आहेत. पण त्यात आपण किती अडकून पडायचं आणि त्यातनं किती बाहेर पडायचं हे आपण ठरवायचं असतं. कारण संसार म्हटलं की संसार हे एका चिखलाप्रमाणे असतं. चिखलामध्ये दोन जीव असतात, एक किडे असतात जे चिखलामध्ये जन्माला येतात आणि दुसरं असतं ते कमळ असतं. किडे तुम्ही पाहिलात तर त्या चिखलामध्येच त्यांचा जन्म होतो आणि त्या चिखलामध्येच ते मरून जातात, तिथंच अडकतात. पण कमळ तसं करत नाही. कमळ त्या चिखलामध्ये येतं पण थोडंसं वरती येऊन आपलं अस्तित्व सिद्ध करत असतं, आपलं वेगळेपण सिद्ध करत असतं आणि जगाचं लक्ष आपल्याला वेधून घेत असतं.
तसंच आपल्याही आयुष्याचं असतं. तुम्ही त्याच त्याच गोष्टीचा त्याच त्याच गोष्टींचा इतका विचार करायला लागला की तिथंच तुम्ही अडकता, तिथंच गुंतून राहता. मग आयुष्यामध्ये वेगळं वळण मिळतच नाही. आयुष्यामध्ये पुढे सरकण्यासाठी जी संधी असते ती संधीच कधी मिळत नाही. आणि म्हणूनच आपण लक्षात ठेवलं पाहिजे की कुठली गोष्ट किती ताणायची, कुठल्या गोष्टीवरती किती विचार करायचा, कुठली गोष्ट कितपत पुढे न्यायची, कुठली गोष्ट किती थांबवायची, कुठली गोष्ट चांगली लक्षात ठेवायची आणि कुठल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं हे आपल्यावरती डिपेंड असतं. आणि ते आपल्यावरती असण्यासाठी आपल्यातली जी सदसद विवेक बुद्धी असते ती सदसद विवेक बुद्धी आपण जागृत ठेवणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला माहित आहे की आता दसरा दिवाळी येणार, प्रत्येक घरामध्ये रेलचेल कशाची चालू असते बरं? प्रत्येक घरामध्ये जी रेलचेल चालू असते ते म्हणजे घर स्वच्छ करायचं, नको असणाऱ्या वस्तू बाजूला काढायच्या, हव्या असणाऱ्या वस्तू चांगल्या स्वच्छ करून आहे त्या ठिकाणी ठेवायचं, हे प्रत्येकाचं चालू असतं. मग तेच आपण रोज का बरं करत नाही? रोज सकाळी उठल्यानंतर आपण आपलं शरीर स्वच्छ करतो, पण त्या शरीरामध्ये एक मन सुद्धा असतं. त्या मनातला कचरा जर रोजच्या रोज तुम्ही काढायला लागला, स्वच्छ करायला लागला, तर मला सांगा निराशा, काळजी, टेन्शन, ताण, तणाव हे तुमच्या जवळ येतील का? बिलकुल येणार नाहीये. म्हणून डोक्यातला कचरा, मनातला कचरा ज्या त्या वेळेला आपण बाजूला काढून टाकलं पाहिजे. कारण फक्त शरीर स्वच्छ असून चालत नाही, तर त्या शरीरामध्ये जे वास करणारं, जे राहणारं मन आहे ते मन सुद्धा स्वच्छ करणं तितकंच महत्वाचं आहे. मग निराशा कधी येत असते बरं? निराशा किंवा आपण जीवनाकडे पाहणारा आपला दृष्टिकोन का बदलत असतो? ज्या वेळेला आपल्या मनामध्ये आपण कचरा भरून ठेवतो, म्हणजेच काय की वाईट प्रसंग असतील, मग ते वाईट प्रसंग तुमच्या वर्तमानातले असतील, त्याच्याबरोबर भूतकाळातले असतील किंवा येणाऱ्या भविष्यकाळातली चिंता सुद्धा तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मनामध्ये भरून ठेवलेले असतात. आणि त्यामुळं हे जीवन जे आहे ते जीवन ताणतणावपूर्वक जात असतं. आणि म्हणूनच मनातला कचरा आपण बाजूला काढून टाकायचा आहे आणि त्यासाठी आपली दृष्टी ही चांगली ठेवायची आहे. असं म्हटलं जातं की ज्याची दृष्टी चांगली आहे ती व्यक्ती जगाच्या प्रेमात पडते. म्हणजेच काय की तुम्ही दृष्टी जर चांगली असेल तर सगळं जग तुम्हाला छान वाटायला लागतं. पण तुम्ही जर निराशाने, ताणतणावाने किंवा ओझ्याखाली दबला गेलात तर पूर्ण सृष्टी जी आहे ही आपल्याला वाईटच वाटायला लागते. मग आपल्यावरती अवलंबून असतं की तुम्ही कशा पद्धतीनं जगाकडे पाहता, त्या पद्धतीनं जग हे तुमच्याकडे पाहत असतं. आणि म्हणूनच ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी काढून टाकणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून एक सापाचं उदाहरण देते. साप बघा, सापाच्या अंगावरती जी कात असते ती काप कात आपोआप निघून जाते, गळून पडते ती कात. ती का वरती शरीरावरती असते. पण मला सांगा, सापाच्या तोंडामध्ये जे दातामध्ये विष असतं ते कधी निघून जातं का हो? ते निघून पडतं का? कधीच निघून पडत नाही. तसंच माणसाचं सुद्धा असतं. वरवरचं शरीरावरचं जे असतं ते सगळं निघून पडत असतं. म्हणजे तुमच्या शरीराचं सौंदर्य असू दे, शरीराची एनर्जी असू दे, दिसणं असू दे किंवा असणं असू दे, ते निघून जातं. पण तुमच्या आतलं जे व्यक्तिमत्वातले जे गुण आहेत, तुमचा जो कॉन्फिडन्स आहे, तो सकारात्मकता आहे, तो चांगल्या पद्धतीनं आपल्यामध्ये ठेवणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच जीवन जर सुंदर बनवायचं असेल तर दुकानात कुठं कॉस्मेटिक नाहीये की बाबा तुझं जीवन सुंदर बनवतो, छान बनवतो. जीवन सुंदर बनवायचं असेल तर ते दुकान जे आहे, जे तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी लागणारं जे कॉस्मेटिक्स आहेत, क्रीम आहेत, ते क्रीम म्हणजे तुमच्या डोक्यातले विचार आहेत. तुम्ही पाहताय कुठल्या दृष्टीने, ती नजर आहे तुमची, आणि जसं बोलताय तशी तुमची वाणी आहे. म्हणजे हे जे आहे वाणी, विचार आणि दृष्टी, हेच तुमचं जीवन सुंदर बनवत असतात. म्हणून इकडे तिकडे दुकानात शोधाशोध करत बसलात तर ते मिळणार नाही. पहिल्यांदा ते स्वतःमध्ये शोधावं लागतं. तुम्हाला माहितीये की हरिण काय करत असतं? हरिण हरणीला जेव्हा कस्तुरीचा वास यायला लागतं त्यावेळेला हरिण इकडं तिकडं सैरावैरा धावत असतं. का धावत असतं? कारण त्या वासाच्या मागे ते लागलेलं असतं. पण त्या हरणाला माहित नसतं की जी कस्तुरीचा सुगंध येतो आहे ते इकडे तिकडे कुठं नाहीये, ते आत त्याच्या पोटामध्ये असणाऱ्या कस्तुरीचा सुगंध असतं, हे हरणाला माहित नसतं. तसंच आपल्याही आयुष्यात असतं. आपल्याही आयुष्यात एक दिव्य ज्योती, आपल्याही आयुष्यात आपल्या मनामध्ये असा सुगंध असतो, तो आपल्या मनात असतो, आपल्या शरीरातील आत्म्यामध्ये असतो, हृदयामध्ये असतो. पण आपण मात्र बाहेर इकडं तिकडं इकडं तिकडं शोधायला लागतो. शोधायचंच आहे ना तर स्वतःच्या मनाला शोधा, शोधायचंच आहे ना स्वतःतील हृदयाच्या स्पंदनाला शोधा. आणि त्यासाठी आपल्याला आवश्यक असतं ते मेडिटेशन. ज्यावेळेला आपण मेडिटेशन करतो त्यावेळेला आपण स्वतःला चांगलं ओळखतो. आयुष्यामध्ये दुसऱ्यांना खूप ओळखतो, हा व्यक्ती असा आहे, तो व्यक्ती तसा आहे, पण आपण आपल्याला किती ओळखतो, कितपत ओळखतो हे सुद्धा माहित आहे, माहित असलं पाहिजे. तुम्हाला माहित आहे की माणसाला दोन मन असतात, एक अंतर्मन आणि एक बहिर्मन. माणूस कुणाचं जास्त ऐकतो? बहिर्मनाचं जास्त ऐकत असतो. म्हणजे डोळ्याला जे दिसतं, कानाने बाहेरचं जे ऐकायला येतं त्याच्यावरती आपला प्रचंड विश्वास ठेवतो आणि आपण त्या पद्धतीनं वागत असतो. म्हणजे बाह्य मनाच्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे बघा की कुठल्याही व्यक्तीने एखाद्या घटनेबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह असाल, एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या वस्तूबद्दल तुम्ही सकारात्मक असाल, पण दुसऱ्या एका व्यक्ती येऊन तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये पिल्लू सोडलं की ती व्यक्ती अशीच आहे, ती वस्तू खराबच आहे, जे चांगले नाहीये, असं तुम्हाला जर सांगितलं तर लगेच तुमचा जो बघण्याचा दृष्टिकोन असतो तो दृष्टिकोन बदल बदलतो. तुमच्याही मनामध्ये हा बहुतेक हे असंच असेल, बहुतेक हे खाल्ल्यामुळे हे तसंच होत असेल, असे विचार यायला लागतात. पण तुम्ही त्याचा अनुभव घेतलेला असता किंवा तुम्ही त्याचा अनुभव घेत पण नाहीये, पण खरंच ती व्यक्ती तशी आहे का, ती व्यक्ती तशी आहे, त्याची किती बरं आपण चाचपणी करत असतो. आपण त्याची चाचपणी बिलकुल करत नाही. म्हणून पहिल्यांदा चाचपणी करा की खरंच हे असं आहे का. दुसऱ्यांनी सांगितलं की पटकन विश्वास ठेवतो, पण विश्वास ठेवत असताना माणूस बघा स्वतःच्या सोयीनुसार ठेवत असतो. म्हणजेच काय की आपण निगेटिव्ह गोष्टींवरती पटकन विश्वास ठेवतो.
पण पॉझिटिव्ह गोष्टींवरती आपण विश्वास ठेवत नाही. का ठेवत नाहीये? कारण आपण माणूस सोयीनुसार गोष्टी बदलत असतो. आपल्याला हवं असतं ना तेच आपण घेत असतो. पण माणूस जास्तीत जास्त आता जो चालू आहे तो नकारात्मकतेकडे जास्त चालू आहे आणि सकारात्मकतेकडे कमी चालू आहे. म्हणून ही नकारात्मकताची जी स्व आहे ना ती काढून टाका, ते स्वच्छ करा. व्यक्तीला तीन गोष्टी फार उशिरा कळतात. एक म्हणजे वस्तू, दुसरी म्हणजे वेळ आणि तिसरी म्हणजे व्यक्ती. हे आयुष्यामधून जेव्हा निघून जातात ना त्यावेळेला आपल्याला त्याचं महत्व किंवा त्या व्यक्तीची असणारी कमी, त्या वस्तूची असणारी कमी ही जाणवायला लागते. म्हणून वेळ असतानाच व्यक्तीची, वस्तूची आणि त्या वेळेची आपल्याला कदर करता आलं पाहिजे, तरच आपल्या आयुष्याचा जो मार्ग आहे तो मार्ग मार्ग हा सुखकर होत असतो. आणि म्हणून माणसाला सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातात ना त्यावेळेला आपल्याला कळत असतात. आणि म्हणून म्हणावं वाटतं की दूध जलता है पानी जलने के बाद, दूध जलता है पानी जलने के बाद, मनुष्य होश में आता है बर्बाद होने के बाद, मनुष्य होश में आता है बर्बाद होने के बाद. दूध कधी जळतं सांगा? ज्या वेळेला त्या दुधातला पाण्याचा अंश पहिल्यांदा जळून निघून जातो आणि त्यावेळेला ते दूध जळायला लागतं. आणि माणसाला होश कधी येत असतो बरं, शुद्धीत कधी येतो? ज्यावेळेला तो बर्बाद व्हायला सुरुवात होते किंवा झालेला असतो त्यावेळेला तो शुद्धीत येत असतो. मग ते भला आपला व्यापार असू दे, नोकरी असू दे किंवा आपलं शरीर असू दे. शरीराचं सुद्धा तुम्ही बघा की आपल्याला जोपर्यंत चांगलं राहायचं आहे, करायचं आहे, तोपर्यंत आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. पण ज्या वेळेला आपलं आरोग्य हातातून हळूहळू हळू वाळू कशी निसटून जावी तशा अवयवातील एक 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 शरीरातील अवयव हातातनं निसटायला लागलं की मग आपल्याला लक्षात येतं की बाबा सगळ्यात महत्वाचं आपलं आरोग्य आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता कित्येक दिवस झालं, आठ नऊ दिवस झालं, प्रिया मराठे या कॅन्सरनी निघून गेला. किती जणांनी हळहळ व्यक्त केली बरं? एवढ्या कमी वयामध्ये ती निघून गेली, निघून गेली. आपण तिला ना भेटलोय ना तिचा आणि आपला परिचय आहे. फक्त त्या टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहून तिच्यासाठी एवढी हळहळ व्यक्त करत असतो. मग मला सांगा, स्वतःच्या शरीरासाठी आपण किती हळहळ व्यक्त केली पाहिजे? ती गेली, कमी वयामध्ये गेली, पण तशी अवस्था आपल्यावरती किंवा आपल्या आप्तजनाच्या वरती येऊ नये असा प्रत्येकाने संकल्प केला पाहिजे काय नको? केला पाहिजे. बरं, हे रोग कशामुळे होतात? रोग खाल्ल्या पिल्यामुळे तर नक्कीच होत असतात, पण जास्तीत जास्त रोग, मानसिकता, शारीरिक त्रास हा कशामुळे होत असतो? जो मनात आणि डोक्यामध्ये जास्त कचरा साठलेला असतो ना त्यामुळे हे सगळं बिघडत असतं. म्हणून ज्या त्या वेळेला जर करायचं असेल तर आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे. जितकं आपण व्यक्त होतो तितकं आपण रिकाम होत जातो आणि जितकं आपण भरून ठेवतो तेवढं दुःख आपल्याला जास्त होत असतं. म्हणून व्यक्त व्हायला शिका आणि हव्या त्या वेळेला हव्या त्या व्यक्तीजवळ रिकामं व्हायचं.
नको तिथे नको. आयुष्यामध्ये अशी एक व्यक्ती असली पाहिजे जिथं आपलं मन चांगलं असू दे किंवा वाईट असू दे, रिकामं करता आलं पाहिजे. पण आयुष्यामध्ये आपण असं बनलं पाहिजे की कुणा कुणीतरी आपल्या जवळ येऊन आपलं मन दुसऱ्यांना आधार देता यावा असं आपण बनलं पाहिजे. म्हणून आयुष्यामध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे यापेक्षा काय आहे ना त्यात मी समाधानी, आनंदी आहे हे खूप महत्वाचं आहे. आपल्याकडे काय नाहीये याची खंत असते, पण काय आहे याच्यात सुद्धा आपण सुख शोधता आलं पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याकडे छानपैकी शरीर आहे, त्या शरीरामध्ये चांगलं मन आहे, हे का कमी आहे का? खूप छान आहे. जगामध्ये अशी बरीचशी माणसं असतात ना त्यांच्याकडे चांगलं शरीर आहे, ना असं प्रसन्न बलशाली मन आहे, ना हृदय आहे, कितीतरी गोष्टी नाही आहेत, पण जीवन जगतायत. आपल्याला फक्त जीवन जगायचं म्हणून जगायचं नाहीये, तर काहीतरी करून दाखवायचं आहे. म्हणून आपल्याकडे जे आहे ना ते आपल्याला इतरांना देता आलं पाहिजे आणि इतरांच्याकडे जे काही आहे ना त्यातलं चांगलं आपल्याला सुद्धा घेता आलं पाहिजे. म्हणून जाताना एक छोटीशी कथा सांगते आणि मग मी थांबते. एक व्यक्ती असतो, तो व्यक्ती त्याची छोटीशी नोकरी असते, त्या नोकरीमध्ये त्याचा उदरनिर्वाह खूप छान चालू असतो. कुटुंबामध्ये पती पत्नी आणि त्यांचा एक मुलगा असतो. मुलगा सुद्धा बाहेर देशामध्ये नोकरीसाठी मोठा झाल्यानंतर निघून जातो. पती पत्नी हे दोघेही संसार करत असतात आणि संसार करत असताना एक आयुष्यभर जी काही साठवणूक असते, साठवणूक फक्त आपल्या मुलांसाठी, मुलासाठी केलेली असते, पण मुलगा मोठा झाल्यानंतर निघून जातो. जसं पिल्ल सुद्धा बघा, पक्षी सुद्धा बघा, ज्याला त्याचे पंख पंखामध्ये ताकद येते तेव्हा ते घरटे सोडतात, मग हे सुद्धा निघून जातात आणि ही नवरा बायको दोघं मात्र आपलं आयुष्य जगत असतात. म्हणून गाडी खूप जुनी असते म्हणून गाडी विकतात आणि एक बँकेतलं लोन काढून एक टू व्हीलर ती व्यक्ती विकत घेते. पण मुलगा दूर गेला, माझ्याकडे साठवलेली सगळी पुंजी मी त्याच्यासाठी खर्च केली, याची खंत करत बसत नाही. तो जाणार होता तो गेला, कारण आपल्या हातामध्ये परिस्थिती जी जाणार असते ती परिस्थिती हातातून जी जाणार असते त्याच्यावरती दुःख करत बसण्यापेक्षा जे आपल्या हातात आहे ना त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. म्हणून एक पेनचं उदाहरण देते. मला सांगा, पेनाला आपण झाकण घालतो, झाकण कुठं असतं बरं? पेन अडकवतो त्याला काय दिसतं? आपला पेन दिसतो का? आपल्याला टोक दिसतं का? नाही, झाकणच दिसतं. जास्त काम कोण करतं तर पेन करत असतं, वरचं झाकण करत असतं का? नाही. मग पेनाचं जे टोपण वरती असतं ते किती असतं? पाच टक्के. आणि पेन किती असतं? पंच्याण्णव टक्के. पण लक्ष सगळ्यांचं ज्यावेळेला आपण ते खिशाला अडकवतो, ज्यावेळेला वरचं झाकण समोर दिसतं त्यावेळेला ते पेन कशा पद्धतीचं आहे, किती किमतीचं आहे हे आपण ठरवत असतो. म्हणजेच काय की हे पाच टक्के फक्त आपण पाहत पाहत असतो, त्याच्या आतला जो पंच्याण्णव टक्के जो महत्वाचा आहे ते आपण पाहत नाही. म्हणूनच ही व्यक्ती काय करते, पाच टक्केकडे कधीच लक्ष देत नाही, नेहमी सतत पंच्याण्णव टक्के म्हणजे माझ्याकडे जे आहे ना त्या गोष्टींकडे ती व्यक्ती फार लक्ष देत असते. मग ती व्यक्ती काय करते, जाणारा निघून गेला, त्याला आपण नाही थांबवू शकत, आपण दोघं नवरा बायको आहोत, म्हणून ती दोघं छानपैकी आपलं काम करत असतात. पण दुर्दैवाने काय होतं, मुलगा निघून जातो आणि त्याच वेळेला त्याची पत्नी सुद्धा कालांतराने त्या धक्क्याने या जगातून निघून जाते. ती व्यक्ती एकटीच त्या पूर्ण गावामध्ये आपलं आयुष्य त्या कुटुंबामध्ये जगत असते. नोकरी करायचं, घरी यायचं, छानपैकी खायचं प्यायचं, शांत बसायचं आणि निघून जायचं. दुःख खूप होतं मनातून, पण त्या दुःखाला कसं व्यक्त करायचं हे त्याला कळत नव्हतं. आणि खरंच त्या व्यक्तीच्या रात्री झोपल्यानंतर डोक्यामध्ये एक विचार येतो, मुलगा निघून गेला, पत्नी निघून गेली, पण असं ही जोडलेली रक्ताची नाती आहेत, पण जगामध्ये अशी बरीचशी नाती आहेत की ज्यांना कुणाला ना कुणाला तरी माझी गरज ही लागणार आहे, असं त्याच्या मनामध्ये विचार येतो. मग ह्या गरजू व्यक्तींना कसं आपण उपयोगी पडायचं याचा विचार करायला लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो, गाडीवरती बसतो आणि नोकरीला जायला निघतो. आणि ज्यावेळेला तो जायला निघतो ना नोकरीवरती, त्यावेळेला वाटेमध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती हातामध्ये पिशवी घेऊन बाजारात जात असते सामान विकण्यासाठी. मग ती व्यक्ती काय करते, त्या व्यक्तीला आपल्या गाडीवरती बसवते आणि त्या गावातून दुसऱ्या गावामध्ये सोडते. आणि त्यावेळेला त्या वयोवृद्ध व्यक्तीला दुसऱ्या गावात सोडल्यानंतर ती वयोवृद्ध व्यक्ती गाडीवरनं उतरताना त्या पाठीवरती थाप मारते आणि धन्यवाद म्हणते आणि निघून जाते. आणि हाच एक धागा त्या व्यक्तीला मिळतो. रोज त्याची गाडी जेव्हा गावातून बाहेर पडत असते त्यावेळेला कुणाला कुणाला तरी तो रोज एका तरी व्यक्तीला मदत करत असतो. तो म्हणतो माझी गाडी याच रस्त्यावरून फिरणार आहे, मग त्या गाडीवरती मी एकटा बसण्यापेक्षा माझी गाडी या रस्त्यावरून कधीही रिकामी नसली फिरली नसली पाहिजे. रोज तो कोण ना कोणतरी व्यक्ती त्या गाडीवरती बसायचा आणि ती व्यक्ती जी होती ती व्यक्ती गावामध्ये फेमस होते, त्यांची गाडी सुद्धा त्या गावामध्ये फेमस होते. एकदा असाच तो रस्त्यावरून जात असतो, पण त्या रस्त्यावरती त्याला कुणीच भेटत नाही. त्यावेळेला मनामध्ये खंत वाटायला लागते, अरे आज माझी गाडी या रस्त्यावरून रिकामीच जाणार, अशी खंत वाटायला लागते. थोडं अंतर पुढे येतो, गाव जरा पास करून बाहेर पडतो आणि त्याच वेळेला त्याला एक व्यक्ती दिसते. मग त्या व्यक्तीला तो आपल्या गाडीवरती बसवतो आणि थोडं अंतर पुढे जातो. आणि थोडं अंतर पुढे गेल्यानंतर जो पाठीमागे बसलेला व्यक्ती असतो तो व्यक्ती त्याच्या पाठीला चाकू लावतो आणि म्हणतो, मी चोर आहे, ओरडायचं नाही, किंचाळायचं नाही, नाहीतर हा चाकू तुझ्या पाठीमध्ये मी खुपसणार आहे. मग ती व्यक्ती म्हणते, मी ओरडत नाही, किंचाळत नाही, पण माझ्याकडं काही सुद्धा नाही, माझ्या पिशवीमध्ये एक डब्बा आहे आणि ही गाडी आहे, दुसरं तिसरं माझ्याकडे काही नाहीये आणि खिशामध्ये एक पन्नास रुपये आहे. त्यावेळेला ती व्यक्ती म्हणते, तुझा डब्बा पण नको, तुझे पन्नास रुपये पण नको, मला तुझी गाडी पाहिजे, पण न ओरडता न किंचाळता गाडी माझ्या ताब्यात द्यायची आणि निघून जायचं. मग ती व्यक्ती म्हणते, ठीक आहे, गाडी देतो, पण माझी एक अट आहे. मग ती अट कोणती आहे? तू लोकांना सांगायचं नाही की ही गाडी चोरून आणलेलो आहे आणि मी लोकांना सांगणार नाही की माझी गाडी चोरी झालेली आहे म्हणून.
मग दोघंही मान्य करतात, गाडी घेतो आणि तो चोर निघून जातो. मग हा संध्याकाळी नोकरी करून आपल्या घरी परत येतो. घरी परत आल्यानंतर डोळ्यामध्ये थोडे अश्रू आलेले असतात, कारण पत्नी निघून गेलेली असतो, मुलगा निघून गेलेला असतो. होती ती एक गाडी होती, ज्या गाडीवरती मी लोकांना बसवून इकडे तिकडे नेत होतो. परमेश्वराने ती पण गाडी घेऊन गेली. म्हणून थोडासा रडतो, पण जाऊ दे, काहीतरी माझ्या आयुष्यामध्ये चांगलं घडणार असेल असं म्हणतो. संध्याकाळचं रात्रीचं जेवण करतो आणि छानपैकी झोपून टाकतो. सकाळी उठतो. सकाळी उठल्या उठल्या तो एक काम करत असतो. सकाळी उठल्यानंतर दरवाजा उघडून बाहेर येऊन त्या सूर्याकडे एक टक मात्र तो पाहायचा, ज्याच्यातून त्याला जगण्याची आशा आणि प्रेरणा मिळायची. सकाळी उठतो, दरवाजा उघडतो आणि दरवाजातून बाहेर येतो आणि त्याला त्याची गाडी त्याच्या दारात दिसते. त्याला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो. त्या गाडीजवळ येतो आणि त्या गाडीला एक पिशवी अडकवलेली असते आणि त्या पिशवीमध्ये एक चिठ्ठी असते. ती चिठ्ठी उघडतो आणि ती व्यक्ती हसायला लागते, कारण त्या चिठ्ठीमध्ये ते चोरांनी लिहून ठेवलेलं होतं. तो म्हणतो, साहेब मी तुमची गाडी घेऊन गेलो, पहिल्यांदा तुमची गाडी मी ही विकायला एका एजंटकडे नेलो. त्यावेळेला तो एजंट म्हटला, साहेबांची गाडी घेऊन तू काय करायला लागलायस आणि ही गाडी तू जर चोरून आणला असशील तर मी पोलिसांना तक्रार करणार. तिथं मी सांगितलं की ही गाडी साहेबांनीच मला दिलेली आहे, त्यांना पैशाची गरज आहे म्हणून. मग तोच जी व्यक्ती विकत घेणारी एजंट असते ती म्हणते, साहेबांना किती पैशाची गरज आहे हे विचारू नये, तेवढे पैसे देतो आणि त्यांची गाडी तू त्यांना परत दे. असं म्हटल्यानंतर तिथून तो निघून येतो. मग तिथून निघून आल्यावर एक हॉटेल मध्ये तो चहा प्यायला बसतो. आता ह्या गाडीचं काय करायचं? त्यावेळेला तो चहा देताना वेटर सुद्धा म्हणतो, साहेबांची गाडी तुझ्याकडे कशी काय आली? त्यावेळेला ती व्यक्ती, तो चोर म्हणतो, साहेबांची गाडी माझ्याकडे आली कारण मला गरज होती, साहेबांना ऑफिसला सोडलंय आणि ही गाडी घेऊन मी दुसऱ्या गावाला चाललोय. पुन्हा गाडी घेऊन त्या रस्त्यावरनं पुढे जातो दुसऱ्या गावाला. तोपर्यंत तिथं ट्रॅफिक हवालदार अडवतो. ट्रॅफिक हवालदार म्हणतो, ही गाडी तुझी नाही, साहेबांची आहे, तू कशाला घेऊन फिरायला लागलायस? तर नाही, ही गाडी साहेबांना परत द्यायला चाललोय असं म्हणून तो ट्रॅफिक हवालदारला म्हणतो. आणि त्या ट्रॅफिक हवालदार ते सिग्नल न तोडलेले चार्जेस पण घेत नाही, कारण ती साहेबांची गाडी असते आणि साहेबांना परत द्यायला चाललोय म्हटल्यानंतर ट्रॅफिक हवालदार पण सोडून देतो आणि ती गाडी आहे तशी त्या व्यक्तीच्या दारामध्ये आणून ठेवतो. कारण प्रत्येक व्यक्ती त्या गाडीला ओळखत असते आणि त्या गाडीच्या व्यक्तीला सुद्धा प्रत्येक व्यक्ती ओळखत असते आणि त्यामुळं त्या गाडीचा जेवढा रिस्पेक्ट आहे किंबहुना त्याच्यापेक्षा कितीतरी रिस्पेक्ट त्या व्यक्तीला होता. फक्त एकच, रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना, गरजूंना ते सोडण्याचं काम करत असतात. मग मला सांगा, आयुष्यामध्ये रस्त्यावरून ये जा करताना, इकडून तिकडे जात असताना कितीतरी व्यक्ती आपल्याला भेटत असतात जी आधाराची, मदतीची अपेक्षा करत असतात. मग तुमची जी छोटीशी मदत आहे ना, ती तुम्हाला एक पायरी वर चढवत असतात. आणि अशीच एक एक पायरी आपण जेव्हा वर चढतो तेव्हा नक्कीच आपण यशाच्या, समाधानाच्या, आनंदाच्या, सुखाच्या पायरीवरती जाऊन पोहोचतो.
दुसरं सुख, सुख म्हणजे आनंद म्हणजे काय, फक्त स्वतःसाठी स्वतःला जे हवंय यापेक्षा इतरांना काय देता येईल, इतरांना काय हवं आहे याचा आपण ज्या वेळेला विचार करायला लागतो ना, त्यावेळेला आपलं दुःख हे छोटं होतं आणि आनंद हा मोठा होत असतो. मग आपल्याही जीवनामध्ये आनंद जर वाढवायचा असेल ना, तर पहिल्यांदा द्यायला शिका, घ्यायला कमी शिका आणि घेत असताना चांगलं तेवढंच घ्या जे तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे उपयोगी पडेल आणि जे इतरांना देता येईल. असं गोळा करू नका. म्हणजेच काय, बाबळीच्या झाडाला काटे सुद्धा असतात आणि फुलं सुद्धा असतात. मग तुम्ही फुलं वेचलात तर इतरांना देता येतील, पण काटे वेचलात तर त्याचा त्रास हा तुम्हाला होणार आहे, तुम्हाला जखम होणार आहे, रक्त येणार आहे आणि ते काटे तुम्ही इतरांना दिलात तर तिथं सुद्धा जखम होणार आहे. म्हणून घेताना चांगलं घ्यायचं, देतानाही चांगलं द्यायचं, तरच आपल्या आयुष्याची गाडी ही पुढे जाणार आहे आणि परमेश्वर तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. आणि म्हणून त्या व्यक्तीप्रमाणे आपण जर मदत करत गेलो ना, भरपूर लोक तुम्हाला मिळतील जी रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा जास्त असतील आणि तुमची तिथं कदर केली जाईल. धन्यवाद.
चलो.